नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, कोणतेही पीक घ्या, म्हणजे ऊस असू द्या, द्राक्ष पीक असू द्या, भुईमुग असू द्या, कोणतेही पीक असू द्या, तर हुमणी किडीचा प्रादुर्भाव आपल्याला खूप जास्त होतो. हुमणी किडीचं लाईफ सायकल भुंगा, भुंग्यापासून अंडी, अंड्यापासून अळी, अळी म्हणजे हुमणी, आणि त्यानंतर पुन्हा कोश आणि कोशातून पुन्हा भुंगा बाहेर येतो. ही त्याची लाईफ सायकल आहे. तर जमिनीत जे अंडी जातात त्या अंड्यांना आणि हुमणीला शोधून खाण्यासाठी बटलर एकरी 1 किलो ड्रीपमधून द्या. त्याचा दुहेरी फायदा असा होईल की जमिनीत असणाऱ्या मिलीबगच्या अंडी किंवा मिलीबगच्या अवस्था, उडदी किडीच्या अवस्था म्हणजे कोश असतील किंवा अळी अवस्थेत जो उडदी बागेत असतो तो, म्हणजे जमिनीत असणारे विषारी निमॅटोड ह्या सगळ्यांना शोधून खाण्याचं काम हे बटलर करतं. त्यामुळं बागायतदारांनी किंवा ऊस बागायतदारांनी सुद्धा एकरी 1 किलो बटलर ड्रीपमधून सोडून द्या. आपल्याला जमिनीत असणाऱ्या जेवढ्या किड्या आहेत, शत्रू किडी, अर्थवर्म म्हणजे गांडुळाला मात्र बटलर काही करत नाही, त्यामुळं गांडूळ मरतील असं अजिबात नाही. गांडूळ जिवंत राहून जे शत्रू किडी आहेत त्यांना मारण्याचं काम बटलर करतं. त्यामुळे एकरी 1 किलो बटलर बागायतदारांनी आणि ऊस बागायतदारांनी किंवा हळद बागायतदारांनी ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खतरनाक रिझल्ट त्याचे मिळालेले दिसतील. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जी आपली चळवळ चालू आहे ह्यासाठी जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की कमेंट करा की आपल्याला अजून कोणत्या विषयावर खर्च कमी करता येईल. आवडला असेल चॅनल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.